तर त्या ठिकाणी असं झालं, वितरण व्यवस्था आहे, कॅनोलाइज सगळं आहे, पण काय झालं प्रॉब्लेम, दोनशे पन्नास किलोमीटर अंतर असल्यामुळं हे पाणी आमच्या तालुक्याच्या क्षेत्रापर्यंत पोचतच नाही पोचतच नाही.
वितरण व्यवस्था नाही का? मग काय पीडीएम करायला लागतं, पीडीएम करायला
म्हणून काय झालं, आम्ही त्याच्यामध्ये लाईनिंग सुद्धा झालं आहे, पण खूप अंतर असल्यामुळे
पीडीएम पीडीएम करून पाईपलाईन.
हां पाईपलाईन करून होऊ शकते. तर याच्यामध्ये प्रस्तावित असं केलं की इरिगेशन डिपार्टमेंटने सुद्धा त्याच्यामध्ये प्रस्ताव तसा दिला आहे की हे पाणी जे आहे हे कुकलीच्या कॅनलमधून हे उजनी धरणामध्ये सोडा आणि उजनीमधून रिटेवाडी या ठिकाणावरून त्या ठिकाणी अठरा किलोमीटरचं लिफ्ट करा. हे लिफ्ट केलं तर त्या आता आहे त्या वितरण प्रणालीद्वारे सगळं पाणी पोहोचू शकते आणि त्याची व्यवस्था होऊ शकते असं त्याच्यामध्ये आहे. नंतर मध्यंतरी वॅपकॉस नावाची कंपनी आपण नेमली गव्हर्नमेंटने की ह्या फेर लिंप नियोजन पाण्याचं करण्यासाठी. त्या वॅपकॉसचा सुद्धा अंतरिम अहवालामध्ये त्यांनी लिहिले की ही योजना अशा पद्धतीने करणं शक्य आहे आणि हे सोपं आहे. त्यानंतर आता अंतिम अहवाल आला, अंतिम अहवालामध्ये सुद्धा त्यांनी लिहिलं की ही योजना करणं शक्य आहे, फिजिबल आहे आणि या याच्या ही जर योजना केली तर आता काय होतं, कॅनलला त्या तेवढा डिस्चार्ज बसत नाही, त्यामुळे त्यांच्या पण मागचे जे तालुके आहेत त्याच्यावर पण ताण येतो. तर ते म्हणजे जर ह्या पद्धतीने उजनीद्वारे घेतलं तर मागच्या प्रणालीवरचा पण ताण कमी होईल आणि करमाळ्याला जे काहीच पाणी मिळत नाही, आता एक थेंब सुद्धा आम्हाला पाणी दरवर्षी मिळत नाही, हे गेले तीस वर्ष झालं असं होतं, तर इकडनं हे सुद्धा सुटेल. दुसरा प्रसंग असा आहे आमच्या करमाळा तालुक्याचा, ही जी गाव आहेत ती फक्त उजनीपासून अठराच किलोमीटर आहे, पण या गावांना पिण्याचं पाणी सुद्धा नसतं. आता ह्या एक वर्ष दोन वर्षामध्ये पाऊस भरपूर असल्यामुळे आहे, नाहीतर आमचे पिण्याचे पाणी सुद्धा हाल होतात. म्हणून ही जर आपण योजना केली तर हे पंचवीस हजार हेक्टरला तर पाणी मिळेलच मिळेल, पण उरलेली जी गाव आहेत त्याच्या जवळपासची
हे तुमचं लोकप्रतिनिधी का बोलत नाही ते?
त्यांचं मा मागे विखे पाटील साहेबांबरोबर बैठक झाली ती नगरला, त्याच बैठकीचं त्या पत्रामध्ये आहे. त्या बैठकीमध्ये पाटबंध पाटबंधारे मंत्री महोदयांनी घेतली विखे पाटील साहेबांनी.
कोणी घेतली बैठक?
त्या बैठकीमध्ये साहेबांनी
बैठक कोणी घेतली? मागणी कोणी केली?
मागणी आमदारांनी केली, तर तिथं बैठक झाली. त्याच्यामध्ये चर्चेनुसार आमदार साहेबांनी सा मंत्री महोदयांनी सांगितलं की याप्रमाणे अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही सर्वेक्षणाचा खर्च याचा फक्त सत्ते सत्तेचाळीस लाखच आहे, तर ते म्हणजे सर्वेक्षण तरी करा आणि याच्या योजनेचा खर्च साहेब फक्त तीनशे पंच्याऐंशी कोटी आहे. एव एवढ्या तीनशे पंच्याऐंशी कोटीमध्ये ही चाळीस गावांचा पाण्याचा प्रश्न तर मिटतोयच मिटतोय, पण बाकी जे उरलेले बावीस गाव आहेत त्यांचा सुद्धा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटतोय, पण याच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही आणि हे सगळं तसंच राहिले खूप वर्षापासून. म्हणून ते त्यानंतर दुसरी बैठक झाली आपल्या अधिवेशन काळामध्ये, परत एकदा बैठक झाली, परत अधिकारी आणि मंत्री महोदय होते, तिथेही त्यांनी त्या सूचना दिल्या की हे सर्वेक्षणाची मंजुरी करून घ्या आणि याचे सर्वेक्षण मार्गी लावा, परंतु तरीसुद्धा आज तागायत त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. ते कृष्णा खोरे विकास महामंडळापर्यंतच जाते आणि तिथंच थांबते. त्याच्यापुढे मंत्री मग
मामांनी मा मामांच्या काळात अ, पाठपुरावा केला, पण त्यांना तेवढाच वेळ मिळाला नाही.
हे सगळे कॅनल झालेले आहेत.
नंतर
ही ही योजना मी आपले फडणवीस साहेब जे पाटबंधारे मंत्री होते, उपमुख्यमंत्री, तेव्हा विधान आम्ही लोकसभेवर बहिष्कार घातला होता मतदानावर या चाळीस गावांनी.
सोलापूरमधनं मीटिंग झाली.
तेव्हा तिथं बैठक झाली. त्या बैठकीमध्ये फडणवीस साहेब म्हटले स्वतः, त्यांना हे सगळं समजलं, पटलं. साहेब म्हटले आपण तुमचे चारशे कोटी काय सातशे कोटी लागले तरी आपण करूया, पण ही योजना करायची आणि आपण विधानसभेपूर्वी करूया. पण झालं असं की आम्ही खूप प्रयत्न केला, पण परत फडणवीस साहेबांची आमची भेटच होऊ शकली नाही. म्हणजे त्यांना तेवढा वेळ देता आला नाही किंवा आम्हाला त्यांच्यापर्यंत पोचता आलं नाही आणि ते तसंच विधानसभाही गेली. आता त्याच्यानंतर आम्ही परत पाठपुरावा करतोय. आमची अपेक्षा आहे की तुमच्याकडनं हा पाठपुरावा झाला तर मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय यालाच मुख्यमंत्री महोदय याला नक्की सपोर्ट करतील.
तुमच्या मार्फत डायरेक्ट मुख्यमंत्र्यापाशी बैठक लावावी असं
आणि हा खरोखर खूप चांगला विषय आहे. ह्याच्यामध्ये हा जर ही जर योजना झाली तर हे साडे चोवीस हजार प हेक्टर तर मिळतेच मिळते, पण बाकीचा जो आमचा तालुका आणखी तेवढाच तालुका दुष्काळी राहिला आहे तो सुद्धा ह्याच्याने बागायत होते. त्याचं कारण असं आहे की जवळपास शंभर टी एम सी पाणी हे आपल्या उजनीमधून दरवर्षी समुद्राला जाते, पण आम्हाला पिण्याला पाणी नाही अठरा किलोमीटरवर.
समुद्रात जात नाही
आपली चाळीस गावं गेलेत.
समुद्रात जात नाही पाणी, पाण्याचं वाटप झालेलं आहे ते.
नाही, पण ओव्हरफ्लो बऱ्याच वेळा जाते,
ते पाणी पुढे कर्नाटकला जातं आणि अतिरिक्त होतं ते समुद्राला जातच पावसाच्या वेळेस.
ओव्हरफ्लो पाणी.
हा ते जाते, पण आम्हाला हे हक्काचं जेवढं सहा पॉईंट तेवीस आहे तेवढं जरी मिळालं तर हा तालुका नक्की दुष्काळी परिस्थितीनं बाहेर येईल.
तुम्ही तुमच्या मार्फत मुख्यमंत्र्याची बैठक लावा, आम्ही तुमचा सगळेजण झेंडा घ्यायला तयार आहे, फक्त बारीक लावा काम.
मला काय तिथं उभं राहायचं काय मला?
नाही नाही, तसं नाही,
तुम्ही पण साहेब साहेब एका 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 दुष्काळी भागाचा, एका अत्यंत पिण्याच्या पाण्याला वंचित राहिलेल्या भागाचा जर विकास झाला आणि त्याच्यातून शासनाचा सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये हे पण बघितलंय की शासनाचं सुद्धा आपल्या बाराशे कोटीने उत्पन्न वाढतंय दरवर्षी, त्याचा खर्च फक्त चारशेच कोटी आहे आणि आपल्या बरोबरी आम्ही सगळेजण राहू.
तुम्हाला उभा राहायचं नाही, परंतु आम्ही तुमच्या तुमच्या मार्गदर्शनाखाली काम करू ना सगळे.
तुम्ही ज्या ठिकाणी म्हणाल त्या बाजूने आम्ही राहायला तयार आहे, कारण आमची परिस्थिती तशी
त्या त्या बाजूला
बेचाळीस गाव.
बिकट आहे. आम्ही आता हे पण एक पुढ
तर साहेब
आप
शेवटच्या टोकाला आम्ही पण
नाही सांगितलं, बोराडे साहेब काय म्हणले,
करमाळ्यातले आपले
पोचलो होतो.
तुम्ही सहकार्य करता का एवढ्या उद्योगात साहेब.
उजनी धरणासाठी चाळीस गावं गेली.